मित्रांनो, मलेरियाचा संशोधक Ronald Ross याच्या जीवनकार्याची आज आपण माहिती घेणार आहोत. रोनाल्ड रॉसचा जन्म भारतामध्ये उत्तराखंडमध्ये अल्मोडा या ठिकाणी 13 मे 1857 साली झाली. तेव्हा त्याचे आईवडील हे भारतामध्ये कार्यरत होते. तो त्याच्या कुटुंबातला सगळ्यात मोठा मुलगा होता. 8 वर्षाचा असताना त्याच्या आईवडिलांनी रोनाल्ड रॉसला त्याच्या काका काकूंकडे इंग्लंडमध्ये शिकायला पाठवले. Ronald Ross हा पुस्तकं वाचण्यामध्ये रुची ठेवून होता. त्याला साहित्याची, कविता करण्याची, कादंबरी लिहिण्याची, तसेच त्याला संगीताची म्हणजे म्युझिकची सुद्धा खूप आवड होती. परंतु त्याच्या वडिलांच्या अट्टहासापोटी त्याला मेडिकलचं शिक्षण पूर्ण करावं लागलं. 1881 साली तो डॉक्टर झाला आणि त्यानंतर त्याला लगेच 1881मध्ये भारतामध्ये पाठवण्यात आलं. भारतामध्ये तो आर्मीमध्ये डॉक्टर म्हणून रुजू झाला. तो काळ शांततेचा होता. तेव्हा युद्ध नव्हतं आणि त्यामुळे सैनिक आजारी पडत नव्हते. त्याला काही काम नव्हतं आणि म्हणून तो आजूबाजूच्या जंगलामध्ये जायला लागला आणि तिथल्या आदिवासींची सेवा करायला लागला, आदिवासींवर इलाज करायला लागला. तर जंगलातले आदिवासी अनेकदा आजारी पडत असत. कधीकधी त्यांना एकदम वेगाने ताप चढत असे. तेव्हा हा आजार कोणता आहे अशी शंका त्याला वाटायला लागली, परंतु त्याचं निदान काही होत नव्हतं. एकदा Ronald Ross आपल्या खोलीमध्ये पडला असताना त्याला आपल्या खोलीमध्ये एक मच्छर दिसलं आणि नेमकं त्याच दिवशी त्याला तशाच पद्धतीचा ताप आला. तेव्हा त्याला असं वाटलं की हा ताप आपला या मच्छरामुळे तर नसावा ना, आणि म्हणून तो त्या मच्छराचा शोध घ्यायला लागला. तो त्याचे जे पेशंट्स होते त्या पेशंट्सना मच्छर पकडून आणायला सांगत होता. तो स्वतःही पकडत होता, त्यांचं डिसेक्शन करत होता, त्याच्यामध्ये काही अशा आजाराचे संकेत सापडतात का हे शोधत होता. मच्छरांकडून त्याच्या पेशंट्सना चावून घेत होता, परंतु तरीसुद्धा काही शोध लागत नव्हता. अशा प्रकारे असंख्य मच्छर किंवा डास यांचं त्यांनी डिसेक्शन केलं आणि त्या मायक्रोस्कोपखाली त्यांचं निरीक्षण करता करता त्याचे डोळे सुजून गेले, त्याला मानसिक थकवा आला. शेवटी त्यांनी सुटी टाकली.
आणि अशाच प्रकारे आराम करत असताना एक दिवस त्याला पुन्हा तोच मच्छर त्याच्या खोलीतील भिंतीवर दिसला. त्यांनी त्या मच्छराला पकडलं आणि त्याचं डिसेक्शन केलं. त्याचं डिसेक्शन केलं असता त्याच्या असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये एक काळसर असा धागा हा त्याच्या शरीरामध्ये आहे. आणि जेव्हा त्यांनी त्याचा अभ्यास केला तेव्हा त्याचं अशा लक्षात आलं की हेच मलेरियाचं नेमकं कारण आहे. आणि अशा प्रकारे मलेरिया या रोगाचं वाहक मच्छर आहे असा शोध त्यांनी लावला. तर ते होतं इसवी सन 1897. आणि त्यामुळेच त्याला 1902मध्ये medicine चा नोबल पारितोषिक देण्यात आलं. तर अशा प्रकारे समाजोपयोगी असं हा कार्य करणारा Ronald Ross जवळपास 25 वर्ष भारतामध्ये वैद्यकीय सेवा देत होता. त्यानंतर तो सेवानिवृत्त झाला व त्याचा मृत्यू इंग्लंडमध्ये 16 सप्टेंबर 1932 साली झाला.